Navi मुंबईतील नेरूळ सेक्टर एक शिरवणे गावात मौर्या मार्बल जवळ असणाऱ्या भूखंड क्रमांक तीनशे बत्तीस बी हा भूखंड रमेश कृष्णा नाईक यांना साडेबारा टक्क्यांतर्गत सिडकोकडून मिळाला होता. या ठिकाणी परप्रांतीय बांधकाम व्यावसायिक रामपाल सरोज याने प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या खोट्या सह्या करून या ठिकाणी चक्क चार मजली इमारत बांधले. याचा कुठलाही मोबदला प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याला न देता त्याची फसवणूक करण्यात आले. महत्त्वाचे म्हणजे बांधकाम करताना खोट्या स्वाक्षऱ्या करून जी परवानगी मिळाली ती केवळ एक मजली बांधकामाची असताना या ठिकाणी अनधिकृतपणे चार मजली इमारत बांधण्यात आले. आपल्या पूर्वजांच्या शेतजमिनींच्या बदल्यात सिडकोने साडेबारा टक्के भूखंडाचे वाटप करत प्रकल्पग्रस्तांच्या तोंडाला पाने पुसण्याचे काम केले आणि त्यातही आता परप्रांतीय बांधकाम व्यावसायिक या भोळ्या भाबड्या प्रकल्पग्रस्तांची फसवणूक करत असून सिडको आणि मनपा प्रशासन यातही आपले खिशे गरम करून हे सगळं निमूटपणे पाहते, हे संतापजनक आहे. आज या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्याने आपल्या मालकीच्या भूखंडावर येऊन लोखंडी रॉड लावून सदर इमारत ताब्यात घेतले. ही आता काळाची गरज असून अनेक प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची अशाच प्रकारे फसवणूक होण्याचे प्रमाण वाढले असून ग्रामस्थांनी एकत्र येऊन अशा घातक शक्तींविरोधात लढण्याची गरज आहे.
आता आम्ही तक्रार केली होती पालिकेला, तरी त्यावेळी काय ॲक्शन घेतली नाही पालिकेने. आता किती तारखेला आम्ही नोटीस पाठवली होती? एकोणीस तीनला नोटीस पाठवली होती पालिकेला. त्यावेळी पाहणी अहवाल करून ही बिल्डिंग पूर्ण अनधिकृत सही केलेली आहे, तरी पा पालिकेने काय ॲक्शन घेतलेली नाही. गाल्यांची पण तीन नोटीस काढलेले आहेत, पण त्यांना पण ते काय ॲक्शन घेत नाही. गाले चालूच आहे, तुम्हाला पण दिसतंय आता काय आहे ते काय नाही. हो, त्यांनी पण ते आणि ते अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. चार चार बा चार फ्लोअर उचललेले आहेत त्यांनी आणि सिडको सिडको आणि पालिकेचे प- सर्व अधिकारी मिळलेले आहेत. तर या भैयांसाठी हे पैसे खायला बघले बसलेले आहेत पूर्ण हे पालिकेचे अधिकारी ना. आम्हाला काही सपोर्ट करत नाही, मराठी माणूस असो ना. आम्ही सुद्धा आम्ही पालिकेमध्ये केलेली आहे, सिडकोमधून के सिडकोमध्ये केलेली आहे आणि हेड ऑफिसला पण मी लेटर दिलेलं आहे आयुक्त साहेबांना, अतिक्रमणला पण दिलेलं आहे मी आहे आपला लेटर, पण त्यांची अजून काही ॲक्शन झालेली नाही. मागणी आमचा आम्हाला प्लॉट आम्हाला भेटावा, कारण की आम्ही खूप गरिबीत दिवस काढलेले आहेत आतापर्यंत. आमचे झाले खूप वर्ष आम्ही गरिबीत करतोय आणि हा बाहेरचा येऊन खूप बा- एवढे जे वर्ष भाडा खाऊन राहिलेला आहे. याने तर सर्वच आता दुसऱ्या प्लॉटचे पेपर याने आपला लाईट बिल लाईट बिलला जोडलेले आहेत, पाणी बिलला जोडले आहेत. याचे पेपर एक पण नाही आहे त्याच्या त्याच्याकडे एक पण पेपर नाही आहेत लाईट बिलचे आणि पाणी बिलचे. आणि ही पूर्ण घरपट्टी पण नाही याची, एवढी वर्ष गेली घरपट्टी पण नाही.
हा, वडिलांच्या माझ्या खोट्या सिग्नेचर केलेल्या आहेत पूर्ण. वडिलांना पॅरालाइज असल्यामुळे वडील कुठे गेले पण नाही. पंधरा वीस वर्ष झाले वडील बेडवरच होते आमचे. आमचे त्याच्यात खर्च पण खूप गेले आणि प- ते बोलतात का सिडकोला घेऊन गेलो, ते सिडकोला विडकोला कुठंच गेलेले नाही माझे वडील. वडील माझ्या बेडवरच होते तेव्हा आणि वडिलांच्या खोट्या सिग्नेचर केलेले आहेत.
तर आपण सध्या उभे आहेत नेरूळ नेरूळ सेक्टर एक शिरवणे, भूखंड क्रमांक तीनशे बत्तीस बी. सदरील इमारत आपण बघत असाल तर चार माळ्याची इमारत बांधलेली आहे. चार माळ्याची चार माळ्याची इमारत बांधून सदरील इमारतीची आम्ही अनधिकृतरित्या बांधकाम केलेलं आहे. ह्या संदर्भात एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी उपायुक्त अतिक्रमण नवी मुंबई महानगरपालिका यांना तक्रार केली. या तक्रारीच्या अनुषंगाने नवी मुंबई महानगरपालिकेने अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पाहणी करून सदरील इमारतीला अनधिकृत घोषित करून नोटीस पाठवली. पण नोटीस गेल्याच्या नंतर आजपर्यंत कुठलीही कारवाई केलेली नाही. नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी फक्त बोलतात की कारवाई करतो करतो करतो, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई करत नाहीये. त्यांना खाली नोटीस पाठवलेली आहे की घरं खाली करा, दुकानं खाली करा, परंतु आजपर्यंत कुठलीही नोटीस न पाठवता कुठल्याही प्रकारचं गाळे खाली केलेलं नाही आहे. आम्हाला तर शंका आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमणमध्ये जे बसलेले अधिकारी आहेत यांनी ही सदरील इमारतीचा जो बांधकाम व्यावसायिक आहे सरोज म्हणून, त्याच्याकडनं पैसे घेऊन सगळी सेटलमेंट केलेली आहे आणि ह्या गरीब कुटुंबाला नाहक त्रास देत आहेत. तर आमची एवढीच मागणी आहे नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांकडे की जर तुम्ही हे नोटीस पाठवलेली आहे तर याची लवकरात लवकर यावर कारवाई करावी आणि हा भूखंड मूळ जागा मालक जे आपल्या गावाचे भूमिपुत्र आहेत यांना मिळवून मिळवून देण्यात यावा. याने सिडकोकडे कोणत्याही प्रकारची या कुटुंबाने सह्या केलेल्या नाहीत, त्यावर सगळं खोटे का सह्या केलेल्या आहेत, खोटे दस्तावेज बनवलेले आहे आणि त्यावर बांधकाम परवाना घेऊन बांधकाम केलेले आहे आणि बांधकाम परवाना पण घेतलाय बंगल्याचा आणि बिल्डिंग उभी केली चार माळ्याची. आणि तुम्ही बघितलं तर ही बिल्डिंग पूर्ण पडायच्या अवस्थेत आहे, फक्त वरनं डागडुजी केलेली आहे. तर माझी विनंती आहे नवी मुंबई महानगरपालिकेला, तुम्ही पैसे घेऊन लोकांचा जीव धोक्यात घालू नका. सदरील इमारत ही अनधिकृत आहे, ती त्वरित कारवाई करावी.